आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
आमच्या बायकांना शिव्या का देतोस यासाठी एकाला काठीने व लोखंडी रॉडने बेदम मारहाण. ranjani गावातील तिघांच्या विरोधात तक्रार दाखल. ranjani तालुका kavathemahankal येथे किरण चव्हाण व त्यांचा भाऊ जनावरांच्या गोठ्यात जनावरांविषयी बोलत असताना सचिन चव्हाण, अजित चव्हाण, अमित चव्हाण यांनी गोठ्याजवळ येऊन आमच्या बायकांना शिव्या का देत आहेस या कारणावरून तिघांनी वेळूच्या काठीने व लोखंडी रॉडने बेदम मारहाण करून किरण चव्हाण यांना जखमी केले आहे. गुरुवार दिनांक 1 मे रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी किरण चव्हाण व त्यांचे भाऊ जनावरांच्या गोठ्यात जनावरांविषयी बोलत बसले होते. यावेळी सचिन शिवाजी चव्हाण, अजित पतंग चव्हाण, अमित गुलाब चव्हाण हे गोठ्याजवळ येऊन किरण चव्हाण यांना आमच्या बायकांना शिव्या का देत आहेस असे विचारले असता किरण चव्हाण म्हणाले की तुमच्या बायकांना शिव्या देत नाही, तू आमच्या बायकांना शिव्या दिल्या आहेस असे म्हणून सचिन चव्हाण यांनी त्याच्यासोबत स्वतःच्या घरातून घेऊन आलेल्या वेळूच्या काठीने डाव्या हाताच्या बोटावरती जोरात मारून जखमी केले. अमित चव्हाण यांनी डाव्या हाताच्या कोपऱ्यावर काठीने मारले व अजित चव्हाण यांनी त्याच्याकडे असलेल्या लोखंडी रॉडने मारत असताना अजितने ढकलून देऊन खाली पाडून तिघांनी लाथाबुक्क्यांनी व वेळूच्या काठ्यांनी बेदम मारहाण केली. जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी kavathemahankal police ठाण्यात किरण चव्हाण यांनी फिर्याद दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.